राष्ट्रीय स्वाभिमानी मराठा महासंघ संस्थापक अध्यक्ष श्री डॉक्टर पुष्पराज टकले पाटिल और मैं स्वराज्य भूषण एम के बी एन आर सागर राष्ट्रीय अध्यक्ष और राष्ट्रीय कार्याध्यक्ष नीलेश धुमाले पाटिल और शांताराम अप्पाजी और सभी मिलके आज के प्रोग्राम को श्री छत्रपति शिवाजी महाराज जयंती निमित्त इतना बृहत कार्यक्रम को आयोजन किए हैं। श्री महेंद्र निंबालकर सर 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 उनके भी जन्मदिन शुभकामनाएं हम दे रहे हैं। आज के ये महाकार्य को इतने लोग सभी मिलके बहुत संभ्रमाचर से ये प्रोग्राम किया है। हम स्वाभिमानी मराठा महासंघ तरफ से सभी को अपना आभार प्रकट कर रहे हैं, धन्यवाद प्रकट कर रहे हैं। इसी तरह हर वर्ष श्री छत्रपति शिवाजी महाराज का जयंती सकल भारत देश में अखंड रूप में इसे मनाया जाना कर हमारी इच्छा है। शुभेच्छा दे रहे हैं। धन्यवाद।
मी डॉक्टर पुरुषराज टकले पाटील, राष्ट्रीय स्वाभिमानी मराठा महासंघ संस्थापक. खरं तर आज वैरागमध्ये राष्ट्रीय स्वाभिमानी मराठा महासंघाचा शिवजयंतीनिमित्त या ठिकाणी मेळावा आयोजित केलेला होता आणि या मे मेळाव्यानिमित्त आमचे राष्ट्रीय का अध्यक्ष स्वाभिमानी मराठा महासंघ स्वराज्य भूषण M K B N R Sagar, राष्ट्रीय कार्याध्यक्ष निलेश धुमाळजी ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला होता. या ठिकाणी पुरस्कार वितरण सुद्धा जिजाऊ भूषण, मराठा भूषण अनेक पुरस्कार ज्यांनी समाजाप्रती काम केलंय त्यांना देण्यात आले, असे आमचे सोलापूर जिल्हाध्यक्ष महेंद्रजी निंबाळकर. खरं तर शिवजयंत्या अनेक आल्या आणि अनेक गेल्या, मात्र माझी एक खंत या या ठिकाणी या मेळाव्यानिमित्त नक्की राहणार की छत्रपती शिवरायांचं अरबी समुद्रातील जे स्मारक आहे ते स्मारक सरकारने लवकरात लवकर त्या ठिकाणी उभं करावं. कारण आमच्यासारख्या शिवप्रेमींना अनेक वर्षापासून खरं तर आम्ही स्वप्नात आहोत काय असा पण प्रश्न पडतो की ज्या राजाने या देशामध्ये या जगामध्ये वेगळा आदर्श घालून दिला आणि स्वराज्याचं स्वप्न त्या ठिकाणी पूर्ण केलं, अशा माझ्या छत्रपती शिवरायांचं स्मारक या महाराष्ट्रामध्ये कधी उभं राहणार? आमचा खरा तर राष्ट्रीय मरा राष्ट्रीय स्वाभिमानी मराठा महासंघाच्या माध्यमातून सरकारला ह्या ठिकाणी सवाल राहील. कारण कारण छत्रपती शिवराय हे सर्व जगासमोर आदर्श आहेत. अनेक ठिकाणी त्यांचं पूजन सुद्धा मोठ्या प्रमाणात केलं जातं, अनेक ठिकाणी त्यांची स्मारकं आहेत, अनेक ठिकाणी त्यांचे पुतळे आहेत आणि अशा पुतळ्यांच्या माध्यमातून कुठंतरी तरुण वर्ग शिवप्रेमी त्यांच्या माध्यमातून स्फूर्ती घेतो. म्हणजेच अरबी समुद्रात अरबी समुद्रातील स्मारक जर उभं राहिलं तर या जगासमोर मोठा आदर्श छत्रपती शिवरायांचा विचाराचा राहणार आहे, उभा राहणार आहे. त्यामुळं माझी सरकारकडे या ठिकाणी मागणी राहील की लवकरात लवकर या शिवस्मारकाचा निर्णय या सरकारने घ्यावा, असं मी या ठिकाणी व्यक्त करतो.